नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून संपूर्ण राज्यातून धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राज्यातून अत्यंत धक्कादायक बातमी, शरद पवारांच्या ताफ्याचा मोठा अपघात, जाणून घेऊयात परिस्थितीचा आढावा. शरद पवारांच्या ताफ्यातील गाडीचा मोठा अपघात झालेला आहे. काल बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन ते परभणीकडे जात असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. समोर जाणाऱ्या रुग्णवाहिकेने अचानक ब्रेक लावल्याने मागील गाड्या एकमेकांना धडकलेल्या आहेत. यामध्ये मोठे नुकसान गाड्यांचे झालेले आहे, परंतु चांगली बाब म्हणजे कोणालाही दुखापत झालेली नाही. अशा प्रकारची अपडेट आहे. शरद पवार यांच्या ताफ्यातील गाड्यांचा अपघात आहे, तसंच साहेबांना कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाहीये. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.